सर, आझाद मैदानामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलेला आहात, काय सांगाल, काय मागण्या आहेत एकंदरीत?
या मागण्या अशा आहेत की संपूर्ण बी एम सीमध्ये जे परमनंट कामगार, परमनंट ड्रायव्हर, कॉन्ट्रॅक्टमधले ड्रायव्हर, कॉन्ट्रॅक्टमधले कामगार आहेत, जे मोटर लोडिंगचं काम करतात, कचरा गाडीमध्ये भरण्याचं आणि तो डम्पिंग ग्राउंडला नेण्याचं, हे सगळं प्रायव्हेटाईज करून एकच एक नवा कॉन्ट्रॅक्टर आणायचा आहे. तो गाड्या पण नव्या आणेल, ड्रायव्हर पण नवे आणेल आणि लेबर पण नवे आणेल. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सहा कामगार आहेत त्या ठिकाणी तीन कामगार लावायचे चाललं आहे. याच्या विरोधात आज ड्रायव्हर, कामगार सगळे रस्त्यावरती आलेले आहेत, तिथे आलेले आहेत. आणि हे आम्ही सांगतोय, हे आउटसोर्सिंगचा आम्हाला विरोध आहे. आउटसोर्सिंग होता कामा नये. या सगळ्या परमनंट पोस्ट आहेत त्या भरल्या पाहिजेत. आम्ही गेली अठ्ठावीस वर्ष लढून जवळजवळ सव्वा चार हजार, साडेचार हजार लोकांना परमनंट केलेलं आहे. हे बाकीच्यांच्यासुद्धा परमनन्सीच्या केसेस चालू आहेत आणि त्या केसेस चालू असताना त्या केसेसला अडथळा निर्माण व्हावा म्हणून यांना बाजूला काढण्याचं काम चालू झालेलं आहे. याला आमचा विरोध आहे. आणि अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्ट्री यांच्याशी आमचं भांडण आहे की हे आउटसोर्सिंग तुम्ही करता कामा नये. आउटसोर्सिंग, मुंबई वाढली आहे, जिथे पूर्वी बिल्डिंग नव्हत्या तिथे बिल्डिंग झाल्या, जिथे बिल्डिंग होते त्या उंच उंच झाल्यात. म्हणजे उ-, दोन्ही प्रकारे आडवी आणि उभी मुंबई वाढली, लोकसंख्या वाढली, पण कामगारांची संख्या वाढली नाही. आणि मग ती वाढलेली जबाबदारी कंत्राटी कामगारांच्याकडनं करायची आणि ते कंत्राटी कामगार संघटित झाल्यानंतर त्यांना बाजूला सारून नवीन कंत्राटदार आणायचे, याला आमचा विरोध आहे.
ज्याप्रमाणे आपण आझाद मैदान गाठलंय, तर जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर अजून शेकडोच्या संख्येने लोक उतर मैदानात उतरणार आहोत.
येतील ना. आणि आम्ही संपाची नोटीस दिलेली आहे, ती नोटीस आम्ही मागे घेतलेली नाही. आजपासनं संप होता तो तुम्ही करू नका असं बी एम सीने आम्हाला पत्र दिलं, त्याचा मान राखून आम्ही आज मिटिंगला गेलो. मिटिंगमध्ये ते तोंडी सगळं मान्य करतायत पण लिहून द्यायला तयार नाही. आम्ही मेहरबानीवरती नाही, लेखी आश्वासनावरती विश्वास ठेवतो,
प्रत्येक वेळी असंच का होतं की जे ग- गरीब असतात, जे सर्वसामान्य लोक असतात, जो की मतदार आहे, त्यांच्यावरच अन्याय होताना सगळ्यात जास्त पाहायला मिळतो?
कारण तो जसा पाहिजे तसा संघटित नाही आणि तो संघटित नसल्यामुळे या संघटित गुंडांचं फावतं.
म्हणून पुढे जातात ते.
आणि एक अ, बहीण म्हणून काय सांगाल, जसं की लाडक्या बहिणीचे हप्ते मिळतच असतील?
नाही, आम्हाला नाही काय भेटत, आम्ही कामावर आहेत ना.
अच्छा.
कामाला आहे त्याच्यामुळं कसं माहिती आहे का, आम्हाला कोणतीच संस्था भेटत नाही ना कुठलं काही भेटत.
अच्छा, काय फायदे मिळतात?
काय वाईट फायदाच नाही आहे. नुसतं आम्ही निवडून दिलं त्यांना, त्यांनी त्याची खुर्ची आवरली. बाकी मग हे कामगार लोक मरा आणि जी का कुठं बी जावा मरावं त्यांनी, त्याचे पोळं पोटं भरत अगर ना भरत, त्यांचे लेकरं मरत काय हो, फक्त आम्हाला निवडून द्या. हे मोदी सरकारची आहे काय, हे मोदी सरकार आहे हा, म्हणून हे सगळ्या गरीब लोकांची मरण करणं लावलं त्यांनी. फक्त सत्ता घेतली त्यांनी हातात हात.
मगाशी तुम्ही असं म्हणालात की काही ज्या महिला आहेत त्यांच्याप्रमाणे वागत नाही, जास्तीचं काम त्यांना दिल्यानंतर तर ते लोक त्यांना घरी बसवतात.
हो, माझी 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 गोष्ट, मी मी बसली घरी स्वतः, मी त्यांचा आवाज उचलला ना तर मी स्वतः घरी बसली.
तर मग अशा तुम्ही जणी
आता हल्ली गली घरातच आहे आता लगातार, आता एक वर्ष होईन मला. ते बोलतात आम्ही एस वार्डमध्ये करतो काम, आमचं झाडू खात्याचं आहे. आमची मागणी एकच आहे, आम्हाला कामावर घ्यायचं. आणि पुन्हा आमचे जेवढे जे बाया ज्या घरी बसलेल्या आहेत, माणसं बसलेत, त्यांनी आवाज उचल उचलला आहे ना, त्यांना पण घरी बसवलेलं आहे, त्यांना पण त्यांनी कामावर घ्यावं ना. ते बोलतात की तुम्ही लिहून आणा, आम्ही कोणाकडनं लिहून आणणार?
पण मानधन अ, ते लोकांनी वाढून देतील का, असं तुमची त- मागणी आहे का, मान मानधन वाढून हवे म्हणून?
हाय मानधन आम्हाला तसं काही आहे तसं नाही की नाही नाही भेटतं, पण त्यांचं कसं म्हणणं आहे की आम्ही जे नवीन लोकं लावणार आमच्या पद्धतीने आहे, जे पद्धतीनं जे दोनशे रुपये किंवा अडीचशे रुपये नाक्यावरचे माणसं जे कामाला आणतात ते ते त्यांना ते कामं करून घेतात. मग हे आमचे जे कायमस्वरूपचे जे माणसं जे आहेत ते त्यांना कामावर ठेवायची त्यांची म्हणजे ते उमेदच नाही आहे. कारण की आम्हाला जे आहे ना पगार त्यांना जास्त द्यावं लागतं, म्हणून त्यांचं म्हणणं कसं आहे की तुम्ही दोनशे रुपये तीनशे रुपये हजेरीमध्ये काम करा. आता ह्या ज्या बायका आहेत ना ह्याच्यातल्या पण त्यांना पण माहिती आहे का, त्यांना तीनशे रुपये हजेरी करसान तर करा नाही तर जावा. त्यांचं म्हणणं असं आहे, कॉन्ट्रॅक्टवाला बोलतो कॉन्ट्रॅक्टवाला बोलतो की तुम्ही करायचं असलं तीनशे रुपये हजेरीने काम करावा आणि तेवढा तुम्हाला पगार भेटणार, याच्या उपर पा पगार भेटणार नाही आणि वाढवणार पण नाही.
पगार जो अपन को आते पगार में भी कम डाल रहे हैं,
आपल्याला पाहिजे.
अपन को जो पगार देता ना उसमें भी कम डाल रहे हैं. पूछेगा तो बोलते तुमको क्या पचास हजार पगार है क्या, ऐसा भी पूछते हैं. तू क्या परमानेंट हो गया क्या, ऐसा करके कॉन्ट्रैक्ट वाला ही पूछते हैं हमको.
कितने साल से आप काम कर रहे हो?
अभी दो हज़ार छः से ही काम करते हैं हम लोग, जब तक अभी इधर धारावी में करते हैं वो लोग पगार से भी अपन को जो सत्रह हज़ार डालते हैं उसमें भी कम डाल रहे हैं. महीना महीना दो हज़ार, तो एक हज़ार, दो हज़ार पाँच सौ ऐसा कम कम डाल रहे हैं. पूछेगा तो बोलते हैं तुमको परमानेंट है क्या, परमानेंट पगार चाहिए है क्या, ऐसा पूछते हैं. उल्टा उल्टा जवाब दे रहे हैं. नहीं करेगा तो करो, नहीं तो जाओ दूसरा संकेत पे जाओ करके बोलता है. क्या बोलने का, नहीं तो घर में बैठ जा, हमारे इसमें मत आओ करके ऐसा पूछता है.